कटाची आमटी करूया. त्याला लागणं साहित्य खोबरं, आलं, लसूण, तीळ, जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खडे मसाले, तेजपत्ता, एक मसाला वेलदोडे, 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग आणि एक चक्रीफूल घेतले. हे जरा भाजून घेऊया आपण. अगदी थोडंसं भाजायचं. तीळ पण यातच भाजून घेऊया. गॅस बंद केला मी. मसाला करून घेऊया आपण. खोबरं, लसूण, कढीपत्ता ह्यातच टाकायचा आहे. वाटण्यात खूप छान लागते, त्याचा सुगंध खूप छान येतो मसाल्यात. मग कढीपत्ता त्यातच टाकला आहे मी. हे तीळ वगैरे हे सुद्धा यातच टाकून घेऊया. एकदा अशी आमटी करून नक्की बघा, खूप छान लागते कटाची आमटी. हे वाटून घेऊया आपण. मसाला वाटून झाला आहे आपला. आमटी करून घेऊया आता. तेल ओतून घेऊयात. तेल थोडं जास्तच घालते मी कटाच्या आमटीला. तेल तापलं, त्यात मोहरी, जिरं आणि लसूण, कढीपत्ता आणि हा कोल्हापुरी मसाला घ्यायचा.
हे वाटण केलेलं ते टाकून घेऊया आपण. कटाच्या आमटीत आमसुलही घालतात, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, मी टाकलेलं नाही. हळद टाकून घेऊया थोडी. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. एक 2-3 मिनटं लागतात मसाला परतून घ्यायला. गडबड करायची नाही, व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे त्यात कच्चापणा असा राहणार नाही त्यात. कडेने तेल सोडायला लागले. येळवणी ओतून घेऊया. त्यात गरम पाणीच टाकायचं, गार नाही. तुम्हाला कितपत आमटी पातळ पाहिजे त्या पद्धतीने हे गरम पाणी मी घालते त्यात. मीठ टाकून घेऊ चवीनुसार.
आमटीला छान उकळी आल्या बघा. कलर किती सुरेख आलाय बघा. आणि एक 2-3 मिनटं शिजून घेऊया आमटी, चांगली उकळी देत. आमटी झाली आपली. बघा कट किती छान आला. गॅस बंद करून घेऊया. कट बघा किती सुरेख आणि छान आला बघा. अगदी आमटी पातळ नाही काय नाही बघा, एकसारखी छान आले.